नमस्कार आणि travel अँड टेस्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. hampi भाग 2 मध्ये आपण बघणार आहोत जगप्रसिद्ध विठ्ठल मंदिर. कर्नाटकातलं hampi हे शहर सोलापूर शहरापासून फक्त 350 किलोमीटर अंतरावरती आहे. हे विठ्ठल मंदिर तुंगभद्रा नदीच्या काठी वसलेलं आहे. अतिशय सुंदर असं शोभणारं हे मंदिर म्हणजे स्थापत्यशास्त्राचा एक उत्कृष्ट नमुना आहे. या मंदिराची कहाणी नेमकी काय आहे ते आपण या भागात पाहूया. पंढरपूरच्या विठ्ठलासाठी विजयनगर साम्राज्याचे सम्राट कृष्णदेवराय यांनी hampi येथील जगप्रसिद्ध विठ्ठल मंदिर बांधलं. पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती hampi येथे आणून इथल्या रथामध्ये तिची स्थापना केली होती. साक्षात विठ्ठलाने सम्राट कृष्णदेवरायाच्या स्वप्नात येऊन त्यांना दृष्टांत दिला आणि ती मूर्ती पुन्हा पंढरपुरात ठेवण्याचा आदेश दिला. त्यामुळे नाराज झालेला कृष्णदेवराय यांनी पुन्हा या मंदिरात विठ्ठल मूर्ती स्थापना केली नाही, अशी या मंदिराची आख्यायिका आहे. आजही विठ्ठलाच्या प्रतीक्षेत हे मंदिर उभं आहे असं म्हटलं जातं. या मंदिराच्या परिसरात असलेला दगडी रथ हे या मंदिराचं अजून एक प्रमुख आकर्षण. रथपीठ म्हणजे दगडी रथ, त्यात विष्णूचे वाहन गरुड विराजमान आहेत. हा रथ म्हणजे हम्पीमधील केंद्रबिंदू आहे. विजयनगर साम्राज्याच्या राजा कृष्णदेवराय याच्या कारकिर्दीत बांधलेल्या या मंदिराचं बांधकाम हे द्रविड शैलीतलं आहे. hampi हे 7व्या शतकातलं हिंदू विरूपाक्ष मंदिर, विठ्ठल मंदिर आणि दगडी रथांसाठी देखील प्रसिद्ध आहे. विठ्ठल मंदिर हे भगवान विठ्ठल किंवा भगवान विष्णू यांना समर्पित 16व्या शतकातील रचना आहे. विठ्ठल मंदिर राजा देवराय द्वितीय यांच्या कारकिर्दीत बांधलं गेलं आणि हे मंदिर विजयनगर साम्राज्याने स्वीकारलेल्या शैलीचं प्रतीक आहे. मूर्ती आतल्या गाभाऱ्यात ठेवल्या असून येथे फक्त मुख्य पुजारीच प्रवेश करू शकतो. लहान गर्भगृह सर्वसामान्यांच्यासाठी खुला आहे, तर मोठ्या गर्भगृहात सकारात्मक सजावट पाहता येते. या गाभाऱ्याभोवती प्रदक्षिणा मार्ग आहे आणि तो देखील अतिशय सुंदर आहे.
मंदिराच्या परिसरात अनेक मंडप, देवळे आणि प्रशस्त कक्षही बांधण्यात आलेले आहेत. या मंदिराला वर्ल्ड heritage साईटचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि दरवर्षी लाखो पर्यटक या ठिकाणी येत असतात. या मंदिरात पाकगृह मंडप, पांडुरंग रखुमाई कल्याण मंडप, गृहमंडप आणि महामंडप आहे. विठ्ठल मंदिरातील संगीत स्तंभाचं गूढ अजूनही कायमच आहे. या मंदिरात 56 खांब आहेत, ज्यावर आघात केल्यानं वेगवेगळ्या प्रकारचे नाद ऐकू येतात. संपूर्ण मंदिरातील खांब पोकळ नसून त्यातून आजही सरगमचा निनाद ऐकण्यात येतो. असं हे heritage असणारं आणि भारताची ओळख असणारं अतिशय सुंदर ठिकाण hampi या ठिकाणी आहे आणि प्रत्येक भारतीयानं एकदा तरी भेट द्यावी असं हे नितांत सुंदर ठिकाण आहे. लवकरच भेटूया एखाद्या नवीन ठिकाणासह. तोपर्यंत नमस्कार.